अभिजीत खांडकेकर सरांनी घातलं होतं, त्यांच्यासाठी बनवलेला हा पॅटर्न आहे आणि याला खूप रिस्पॉन्स आहे.
करणे होतं. व्हायरल प्रोडक्ट आहे, कारण की हे मी बऱ्याच ठिकाणी बघितलंय आणि बऱ्याच सेलिब्रिटींच्या गळ्यात सुद्धा मी बघितलेलं आहे हे.
येस. हो. 7 वर्षात आमचं कुठलंही प्रॉडक्ट रिपीट नाही झालंय त्या सणासाठी. पैठणीवर हरिण आणि त्याच्यावर वाघ पण आहे. आता हे थोडं हटके डिझाईन आहे.
वाघ पण आहे, हो का? ओ वाव, क्यूट आहे ग हा.
<chuckles> याला 2 इंच मार्जिन असतं. 1.5 ते 2 वर्ष बाळ वापरू शकतं. पूर्ण स्टडी करून बनवलेला फ्रॉक आहे.
हो,
जनरली मार्केटमधनं आपण कपडे घेतो तर लहान मुलांना टोचतात, त्यांना रॅश येते.
ते मुलांना टोचतात आणि त्यांची पण चिडचिड होते, पण नंतर इरिटेट होतात.
तर हे अजिबात होणार नाही. तर हे अजिबात तसं होणार नाही.
हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे आणि आज मी तुम्हाला असं काहीतरी धम्माल एक्सप्लोअर करणार आहे. आता तुम्हाला थंबनेल आणि माझ्या पहिल्या प्रोमोवरनं कळालंच असेल की मी कुठे आली आहे. तर तुम्हाला पण पैठणीचे jacket हवे आहेत, पैठणीपासून बनवलेल्या पर्सेस हव्या आहेत, पैठणीपासून बनवलेली ज्वेलरी हवी आहे, पैठणीपासून बनवलेल्या टोप्या हव्या आहेत, पैठणीचे कुर्तेच हवे आहेत, पैठणीपासून बनवलेले शरारा घागरा हवे आहेत, तर तुम्हाला यायचंय धनाज पैठणीमध्ये Pune ला. तर धनाज पैठणी या शॉपमध्ये तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे Pune त. Pune त आलात की तुम्हाला यायचं आहे Narayan Peth मध्ये. Narayan Peth मध्ये तुम्ही आलात की तुम्हाला शिवशक्ती अपार्टमेंटमध्ये यायचं आहे आणि शिवशक्ती अपार्टमेंटच्या अगदी अपोजिट साईडला श्रीराम किचन नावाचं एक हॉटेल आहे आणि अगदी त्याच्यासमोर ही बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगमध्ये तुम्ही आत आलात की तुम्हाला धनाज पैठणी हे शॉप दिसेल आणि तिथेच तुम्हाला जायचं आहे. तिथे खूप भन्नाट ऑफर सुरू आहे आणि धमाका ऑफर देतात ते सध्या. आपण बघूयात आतमध्ये काय काय छान छान व्हरायटीचे त्यांच्याकडे प्रॉडक्ट्स आहेत आणि काय काय छान छान ऑफर आहेत. चला जाऊयात. तर मी आता धनाज पैठणीमध्ये आलेली आहे आणि माझ्यासोबत या शॉपचे ओनर आहेत धनश्री पाठक. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
Thank you.
मन प्रसन्न झालंय. <laughs> खूप shopping करून जाणार आहे मी जाताना इथून.
<laughs> नक्की.
<laughs> तर खूप सुंदर सुंदर काय वाटतं, काय काय घेऊ असं झालंय. पण मला सांग की स्टार्टिंग रेंज काय आहे तुझ्याकडची आणि काय काय भारी आणि काय नवीन आलंय, कारण लोकमत सखीने आधी पण तुझ्यासोबत व्हिडिओ केलेले आहेत आणि प्रत्येक वेळी तुझ्याकडे काही ना काहीतरी नवीन असतं.
ओके. येस. भरपूर.
तर आता आम्हाला एक्सक्लुझिव्ह नवीन काय बघायला मिळणार आहे?
नक्कीच. येस. आपल्याकडे बेसिकली paithani पर्सेस आणि ॲक्सेसरीजमध्ये माझं सगळं काम आहे. माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि Pune मध्ये Narayan Peth मध्ये शॉप आहे. पर्सेसमध्ये तर प्रचंड व्हरायटी आहे आणि आत्ताचं जे लेटेस्ट व्हरायटी तुला बघायची असेल तर ही आमची सगळ्यात हॉट सेलिंग पॅटर्न आहे, फ्लॅट पर्स.
ओ, आणि वाव,
आता ही फ्लॅट पर्स जी आहे तू बघशील तर पूर्ण गोल्डन कलरमध्ये आहे.
हा,
त्यामुळे कुठलीही साडी असू दे, कुठलाही ड्रेस असू दे, त्याच्यावरती ती जाणारच.
वाव, जातं.
तुला मॅचिंगचा याच्यामध्ये विषय येणार नाही की हाच कलर घेऊ का, तोच कलर घेऊ का.
बर.
तर असे बरेच आपल्याकडे पर्सेसमध्ये ऑप्शन आहेत आणि मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुला भरपूर व्हरायटी, भरपूर कलर्स, प्रत्येक पॅटर्नचे क्वांटिटी अशी आमच्याकडे अवेलेबल असते.
आणि स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे?
150.
150 का?
150ला असं आपण एक बघू शकतो, एक छोटंसं छानसं क्यूटसं पाऊच आहे. 150 पासून स्टार्टिंग रेंज आहे 2200 पर्यंत.
पर्सेस.
पर्सेसमध्ये.
ओके. आणि हे कितीला आहे?
हे 400ला आहे.
400 रुपयाला. हा मोबाईल कव्हर आहे आणि तुम्ही याच्यामध्ये तुमचा मोबाईल इझिली कॅरी करू शकता. हे पण खूप छान आहे ही पर्स. आणि ही कितीला म्हणालीस? 150, 150, 150 रुपये ना?
150.
तर हे स्टार्टिंग प्राइस आहे आणि 150 रुपयाला यामध्ये तुमचा मोबाईल आणि थोडे पैसे कॅश कार्ड राहू शकतं.
येस.
इथे खूप साऱ्या पर्सेस आहेत. एक तो बटवा खूप सुंदर वाटतोय मला.
हो, प्युअर सिल्कचा बटवा हा 1000ला आहे.
याची काय प्राइस आहे?
हा खूप छान आहे, पूर्ण हँडमेड, पूर्ण प्युअर सिल्क.
वॉव! खूपच.
पर्सेसमध्ये तुला आमच्याकडे दोन्ही प्रकार बघायला मिळतात, सेमी सिल्क पण आणि प्युअर सिल्क पण.
हं, हं,
आणि दोन्ही प्रकार आम्ही एक्सप्लेन करतो की सेमीची कुठली पर्स आहे किंवा प्युअरची कुठली आहे.
हं. अच्छा.
म्हणजे येणाऱ्या व्यक्तीला पैठणीची जरी माहिती नसेल तरी आमच्याकडनं ती दिली जाते की ही पर्स तुम्ही घेता ती सेमीची आहे का प्युअरची आहे.
हं. ओके. वॉव! पण बघू शकतो की किती छान पर्स आहे ही आणि मुळात ना ही तुम्हाला असला क्लासी लूक देईल ना. मला तर असं वाटतं की फक्त paithani साडी नेसल्यावर ही पर्स न घेता आपण ही एखादा तुम्हाला जर कॅरी करता आली ना, तर एखादा तुम्ही वन पीसवर सुद्धा ही सुंदर कॅरी करू शकता. खूप सुंदर वाटेल ॲक्चुअली हे इंडो वेस्टर्न वाटेल काहीतरी. तर त्याच्यावर आपण एखादा छान व्हाईट कलरचा तुम्ही प्लेन वन पीस घातला ना, तर त्याच्यावर तुम्ही ही पर्स बटवा घेऊ शकता.
हा बटवा कॅरी करू शकतो.
तर खूप सुंदर वाटेल. तर याचबरोबर इथे क्लच आहेत, तर ते खूप सुंदर आहेत. अप्रतिम.
क्लचेसचे पण भरपूर प्रकार आहेत.
हं. किती प्रकार आहेत तुझ्याकडे पर्सचे?
माझ्याकडे 30 पेक्षा जास्त प्रकार आहेत पैठणी पर्समध्ये.
30 पेक्षा जास्त. बाप रे!
<chuckles>
आणि म्हणाल म्हणजे असं ना कॉस्ट पण जास्त नाहीये गं. म्हणजे पैठणी किती महाग असते.
रिझनेबल रेट आहे.
तर त्याचीच जर पर्स एखादी घ्यायची झाली तर तो कपडा कापून घ्यायचा एखाद्या एवढ्या महागड्या साडीचा तर किती.
बरोबर. येस.
हां.
बेसिकली पैठणी साड्यांपासून त्या साड्या कट करून त्याच्यापासून आम्ही हे प्रॉडक्ट तयार करतो आणि मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुला ते रिझनेबल रेटमध्ये आमच्याकडे मिळतात.
हं,
आम्ही इथून 7 कंट्रीजमध्ये रिसेलिंगला पण आमचे प्रॉडक्ट देतो.
हं. क्या बात है! आणि एक्झिबिशन पण करतेस ना बाहेर?
एक्झिबिशन पण असतात.
<chuckles> सो कुठे-कुठे असतात एक्झिबिशन आणि पुढे आहेत का कधी कुठे आता?
<laughs> आता एवढ्यात तरी नाहीये. मोस्टली लोकं ना सीझनला एक्झिबिशन करतात. मी ऑफ सीझनला एक्झिबिशन करते, कारण मला सीझनला मी दुकानातनं हलूच शकत नाही, एवढी गर्दी असते.
<laughs>
आणि खूप छान म्हणजे लोकमत सखीसारखा आम्हाला रिस्पॉन्स खूप छान मिळतो.
ओके. <chuckles> Thank you.
आणि दुकान तुमच्यामुळे लोकांना दुकान माहिती होतं की काय इथे युनिक प्रॉडक्ट मिळतं किंवा आम्ही काय काम करतो, हे तुमच्यासारखे लोक पोहोचवतायत आमच्यापर्यंत आणि खूप छान काम करतेस तू.
हां. हं. Thank you so much.
<chuckles>
तर आता आपण पुढे बघूया. मला हा.
येस, आपण एक एक आता असं बघूयात की आता ही ज्वेलरी आहे पैठणीची.
हां. हं,
हा दरवर्षी माझ्याकडे देवीचा मुखवटा असतो. हा दरवर्षी नवरात्रीमध्ये नवीन असतो.
हं,
आता हा जो आपण बघतोय हा लास्ट इयरचा आहे आणि याचे खूप कमी पीसेस आम्ही थोडेसेच पीसेस आता राहिलेले आहेत आणि या वर्षीचा माझा बनतोय.
हं. ओह!
तर या वर्षीचाही त्यांना बघायचा असेल तर ते धनाज पैठणीचा पेज देखील फॉलो करू शकतात, इन्स्टा आणि FB.
हं. करू शकतो.
So त्यांना अपडेट्स पण मिळतील.
मला ते ते देतेस का? म्हणजे ना मी तुम्हाला तिने मला असं पेंडंट दाखवलंय. तर तुम्ही एखाद्या चैनमध्ये सुद्धा ते वापरू शकता किंवा मंगळसूत्रात सुद्धा वापरू शकता.
येस, चेनमध्ये, मंगळसूत्रामध्ये.
हा असा पीस आहे तो आणि एवढा सुंदर आहे ना.
आणि पैठणीची ज्वेलरी, येस.
हा, म्हणजे साक्षात महालक्ष्मी ना ती अशी भावते आणि मला वाटतं हे खूप प्रोडक्ट ना तुझं व्हायरल प्रोडक्ट आहे, कारण की हे मी बऱ्याच ठिकाणी बघितलंय आणि बऱ्याच सेलिब्रिटींच्या गळ्यात सुद्धा मी बघितलेलं आहे हे.
येस. हो.
आणि सेलिब्रिटींच्या सर्रास गळ्यात तर दिसतंच, पण बऱ्याच लेडीज धनाज पैठणीला फॉलो करतात आणि तिथून हे प्रोडक्ट घराघरात पोहोचलेले आहे.
खूप जास्त.
आणि खूप सुंदर ज्वेलरी आहे, ट्रस्ट मी, ही तर ज्वेलरी तुम्हाला आवडेलच, तुम्ही घ्याल तर.
आणि ज्वेलरीमध्ये अजून एक वैशिष्ट्य म्हणजे माझी दर महिन्याला ज्वेलरी वेगवेगळी असते आणि आम्ही 7 वर्षामध्ये एकही प्रॉडक्ट रिपीट नाही केलाय.
आणि काय हो.
दर महिन्याला म्हणजे तू जेव्हा आम्ही पेजवरती आमच्या ते टाकतो त्याच्यानंतर नेक्स्ट डे ऑल सोल्ड असते आणि पुढच्या महिन्याच्या ज्वेलरीसाठी परत लोक वेट करत असतात.
काय बोलते?
एवढा ज्वेलरीला रिस्पॉन्स असतो आणि 7 वर्षात एकही डिझाईन रिपीट नाही आहे.
हे काय रांगोळी आहे का?
हा, आता दिवाळीच्या रिलेटेड रांगोळी आहे.
वॉव!
आकाशकंदीलही लवकरच तयार होतील.
क्या बात है!
ते मे बी आपण पुढच्या शूटमध्ये आकाशकंदील पण दाखवूया.
<laughs> येस. आपण रांगोळी बघू शकतो. आता सगळे सण सुरू झालेले आहेत. आपले रक्षाबंधन झालेलं आहे आता नुकतंच, दहीहंडी झालेली आहे, गणपती बाप्पा येणार आहेत. तर गणपती बाप्पा म्हटलं की त्याच्यासमोर रांगोळी हे असणं मस्ट आहे. तर त्यासाठी किंवा मग दिवाळी येते त्यासाठी, नवरात्री येते त्यासाठी तुम्हाला रांगोळी हवी असेल तर धनाज पैठणीमधून काहीतरी युनिक पैठणीची रांगोळी तुम्ही ह्यावर्षी खरेदी करू शकता.
आणि याच्यामध्ये 8 ते 9 प्रकार आपण वेगवेगळे डिझाईन्स पण करू शकतो. तुला हवं तसं तू डिझाईन करू शकतेस.
हो. वॉव! हे मगाशी वेगळं होतं, आता आपल्याला काहीतरी
हां, आता मी काहीतरी वेगळं अजून केलं असं. 8 ते 9 डिझाईन्स तू वेगवेगळे करू शकतेस.
किती छान आहे, म्हणजे खरंच खूप सुंदर आहे. काहीच म्हणजे रांगोळी ज्यांना न काढायला येत नाही त्यांच्यासाठी तर हे परफेक्ट आहे.
खूप मस्त ऑप्शन आहे.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं एक वैशिष्ट्य असं आहे की दरवर्षी सण तेच असतात, पण दरवर्षी धनाचं पैठणीचं प्रॉडक्ट प्रत्येक सणाला वेगवेगळं मिळतं. म्हणजे 7 वर्षात आमचं कुठलंही प्रॉडक्ट रिपीट नाही झालंय त्या सणासाठी. त्यामुळे दरवर्षी लोकांना अशी उत्सुकता असते की या सणाला धनश्री तू काय करतेस नवीन.
<chuckles>
छान असे पैठणीचे लेहंगे आहेत आणि याच्यामध्ये तुला भरपूर प्रकार आपल्याकडे बघायला मिळतात.
वॉव!
त्यातला एक प्रकार मी दाखवतेय.
हाच किती सुंदर आहे.
पूर्ण आतमध्ये त्याला नेट लावलेलं आहे. हा जांभळा कलर आहे. तुला ह्याच्यामध्ये कलर्स चॉईस पण मिळेल. छानपैकी याच्यामध्ये हे ब्लाऊज आहे वरचं, जे आम्हीच स्टिच करून देतो आणि पूर्ण तुझ्या मेजरमेंटनुसार तो लेहंगा तसा तुला त्याच पैशामध्ये, म्हणजे याची किंमत 15,000 आहे.
वॉव! ओके. पण मग त्याच पैशामध्ये की वेगळे पैसे? 15,000 आहे.
त्याच्यामध्ये तुला सगळं, म्हणजे तुझं फक्त मेजरमेंट पाहिजे, सगळं तुला रेडी लेहंगा मिळेल आपल्याकडनं.
वॉव! वॉव! किती सुंदर.
आणि हा त्याचा दुपट्टा आहे.
नाईस.
असे तुला लेहंग्याचे भरपूर प्रकार आपल्याकडे बघायला मिळतील. ज्यांच्याकडे लग्न आहे किंवा कोणाच्या लग्नात वेअर करायचं असेल तर हे खूप छान ऑप्शन आहे.
नाईस, खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यात ना कलर मला खूप वेगळे वेगळे दिसतात. हा एक कलर खूप छान.
कलर आहेत, पॅटर्न्स आहेत, सगळे वेगवेगळे.
आपण बघू शकतो की हा एक वेगळा कलर आणि फ्रेश कलर आहे. कलर म्हणाल ना तर सगळं, आणि ह्याच्यावरची डिझाईन पण किती वेगळ्या वेगळ्या आहेत. म्हणजे पैठणीवर हरिण असतं हे मला माहिती नव्हतं.
येस, प्रत्येक डिझाईन वेगळे. पैठणीवर हरिण आणि त्याच्यावर वाघ पण आहे. आत्ता हे थोडं हटके डिझाईन आहे.
वाघ पण आहे, हो का? ओ,
म्हणजे मला हरिण तर मला खूप आवडतं, पण वाघही आहे म्हणून मला तो थोडा, काही लोकांना हटके लुक्स हवे असतात, त्याच्यासाठी हे प्रेफर करतात.
वाघ हे बघ. तर ह्याच्यामध्ये ना इथे वाघ आहे आणि हरिण आहे. म्हणजे ना इकडच्या पैठणीच्या डिझाईन तुम्ही प्रत्येक जर बारकाईने बघितलं ना तर तुम्हाला कळेल की प्रत्येक पैठणीवर किती वेगळी वेगळी डिझाईन आहे. म्हणजे आपल्याला पोपट माहिती आहेत पैठणीत किंवा मोर माहिती आहेत, पण हे प्राणी असतात हे मला आज कळतंय.
मोर माहिती आहे. <chuckles>
<chuckles> आपण आता हा वाव वाव, किती सुंदर कलर आहे.
त्याच्यानंतर हा पूर्ण मोरामध्ये आहे.
म्हणजे फ्रेश कलर म्हणतात तो याला.
एकदम छान.
किती छान कलर आहे. आपण बघू शकतो की किती उठून दिसेल. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
सगळे 15,000चे.
15 ना?
हो.
आणि मुळात कपडा पण किती मस्त आहे, सॉफ्ट मटेरियल.
हां, एकदम सॉफ्ट आहे.
तर धनश्री, आता तुझ्या ड्रेसला मॅचिंग काहीतरी दाखव.
<laughs> ही मस्तपैकी पैठणीची डायरी आहे.
<laughs> डायरी आहे.
आता काही जण म्हणतील डायरी का, आता कोण लिहितं? नाही हं, असं नाहीये, लिहिणारे लिहितात बरोबर, कारण खूप लिहितात.
लिहितात, खूप लिहितात. <laughs>
ज्यांना असं खूप छान कविता येतात किंवा काहींना प्रेमात असतात, हो, त्यांच्यासाठी खूप छान ऑप्शन आहे.
जे प्रेमात असतात खूप. आणि बायका तर लिहितातच, त्यांचा हिशोब लिहितात.
जेंट्स असं काही नाही, पुरुष पण खूप छान. सगळ्यात जास्त जेंट्ससाठी जाते माझी ही डायरी.
हो का?
हो.
हिशोबी असतात म्हणून.
<chuckles> हिशोब नाही, असं कविता वगैरे पण करणारे खूप जण आहेत.
<laughs> अच्छा.
सो खूप छान वाटतं त्यांना पैठणीच्या डायरीमध्ये लिहायला. तर हा एक छान ऑप्शन आहे.
हा, हे त्यांच्या गर्लफ्रेंडला, तुम्हाला तुमच्या गर्लफ्रेंडला द्यायला हे चांगलं आहे गिफ्ट ला द्यायला छान आहे.
हां, किंवा गर्लफ्रेंडनी बॉयफ्रेंडला द्यायला पण छान आहे.
<chuckles> मस्त आहे. कितीला आहे ही डायरी?
500.
Wow, nice.
त्याच्यानंतर तू बघशील तर इथे पूजा थाळी केलेली आहे. ही आपली स्टीलचीच थाळी आहे आणि त्याला आपण पैठणीचं फॅब्रिक लावलेलं आहे.
वाव, खूपच सुंदर. हा, बरं, हे कितीला आहे?
ही 380ला आहे. ही 10 इंच आहे आणि ही 12 इंच आहे. ही 400ला आहे.
क्या बात आहे.
एकदम कोणी घरी आलं तर पटकन काय गिफ्ट द्यायचं, तर हे ऑप्शन खूप छान आहेत आणि अगदी रिझनेबल रेंजमधले आहेत.
हे ऑप्शन खूप छान आहे. ही कितीला आहे म्हणालीस?
380.
380ला. ओके, नाईस यार, खूप छान आहे, मस्त आहे. आणि ही म्हणाली 400
400.
म्हणजे 20 रुपयाचाच फरक आहे. नाईस.
येस. त्याच्यानंतर आपण वळूयात ब्लाऊज पीसेसकडे, ज्याला सगळ्यात जास्त आत्ता रिस्पॉन्स आहे.
तर
ब्लाऊज पीसेसमध्ये माझ्याकडे 6 प्रकार आहेत. त्यातलं हे लोटस ब्लाऊज पीस आहे.
हॉट सेलिंग आहे ना हा?
येस.
म्हणजे जर तुम्हाला दुसरं काही नको हवं असेल आणि तुम्हाला फक्त ब्लाउज पीस हवे असतील तर ते सुद्धा अवेलेबल आहे तिथे.
येस.
आणि काय किती प्राइस आहे याची?
650 प्राइस आहे. सेमी सिल्क आहे, वॉशेबल आहे, घरी वॉश करू शकता. मशीन वॉश नाही, हँड वॉश करायचे.
Hand wash.
त्याच्यानंतर तू इथे आपण लटकवलेले ब्लाऊज बघू शकतो. हे सॅम्पल पीसेस आहेत.
हो.
जसं की हा पॅरेट आहे, त्याच्यानंतर हा लोटस आहे, हा हरिण आहे.
हं. हं. अरे मला हरिण खूपच आवडलं.
डिझाईन किती गोड आहे बघते.
हो.
हा मोराचा अजून एक पॅटर्न आहे.
हं.
हा ऑल ओव्हर आहे, जसा मी ड्रेस घातला आहे तसाच हा पॅटर्न आहे.
हं. आणि हो, तुझ्या ड्रेसला मॅचिंग आहे.
येस.
<chuckles> तर आपण हा क्रॉप टॉप म्हणून पण वापरू शकतो.
<laughs> क्रॉप टॉप पण जीन्सवरती पण तू वापरू शकतेस.
येस.
असे खूप सारे ऑप्शन्स आहेत.
आणि काय स्टार्टिंग रेंज, म्हणजे हे शिवून देतेस ना?
हे स्टिच करून पण मिळतील आमच्याकडे किंवा तुम्ही स्टिचिंग पण तुमच्या टेलरकडनं करून घेऊ शकता.
हं.
ब्लाऊज पीसची किंमत आहे 650 रुपये.
ओके. आणि हे सगळे इथे काय अशा जे दुपट्टे आहेत का हे?
नाही, दुपट्टे आपण वरच्या फ्लोअरला बघूयात.
आणि हे काय आहे? साड्या आहेत.
साड्या आहेत.
साड्या आहेत ना? आपण साड्या नंतर बघूयात. त्याच्यासाठी तुम्हाला एक स्पेशल एपिसोड आमचा बघायला लागणार आहे.
स्पेशल. <laughs> येस येस
लवकरच येणार आहे तो पण एपिसोड. आपण पुढे जाऊयात. तर आता आपण ब्लाऊज वगैरे बघितले, पण तुझ्याकडे कुर्तीज पण मिळतात ना?
येस. लेडीजच्या मस्त कुर्तीज आहेत आणि हे raw silk with semi silk आहे, त्यामुळे तू हे डेली वापरू शकते.
हं. वॉव!
ऑफिससाठी फार कम्फर्टेबल ड्रेस आहे हा.
हं.
आणि याच्या खाली तू कुठल्याही प्रकारची लेगिन्स घालू शकते, कारण ह्याच्यामध्ये बरेच कलर्स आहेत.
हं. कलर आहेत. हो.
याच्यामध्ये तुला स्मॉल साईजपासून XXXL साईजपर्यंत आमच्याकडे अवेलेबल असतात.
अवेलेबल आहे. ओके. काय प्राइस आहे याची?
फक्त 1250 आणि शिपिंग पण फ्री आहे.
वॉव!
घरी वॉश करता येतं.
क्या बात है! हं.
आपण जसं लेडीजचं बघतोय.
डिलिव्हरी वगैरे तू मुंबईत देतेस?
हो,
त्याचे चार्जेस?
शिपिंग फ्री आहे. कुर्तीसाठी शिपिंग फ्री आहे.
फ्री आहे का?
त्याच्यानंतर काही पर्सेसवरती ऑफर्स असतात तेव्हा त्याला शिपिंग फ्री होतं.
क्या बात है! म्हणजे जर तुम्हाला आणि ऑनलाईन मिळतं का हे सगळं तुझे प्रॉडक्ट्स?
सगळे ऑनलाईन मिळतात. तुम्ही धनाज पैठणी जे इन्स्टा हँडल आहे तो तुम्ही फॉलो केलं किंवा धनाज पैठणी पर्स हाऊस हे जे फेसबुक पेज आहे ते त्यांनी फॉलो केलं तर त्यांना तुम्हाला म्हणजे त्यांना अपडेट्स रेग्युलर मिळतील माझ्याकडनं.
कसे मिळतात ऑनलाईन? ओके. आणि तिथून ऑर्डर द्यायची ना?
येस.
वॉव! म्हणजे जर तुम्हाला घर बसल्या देता येणार आहेत. तुम्ही कुठेही असाल, जगाच्या पाठीवर कुठेही असाल. म्हणजे मी जगात म्हणते कारण ते बाहेर पण जाते.
येस.
पर्स म्हणजे जर तुम्ही USला असाल, कॅनडाला असाल किंवा इंडियात कुठेही असाल, तर तुम्हाला इंडियात सुद्धा कुठेही डिलिव्हरी मिळते आणि त्यातल्या काही प्रॉडक्टवर फ्री पण डिलिव्हरी आहे. पण असं नाही आहे इंडियामध्ये.
इंडियामध्ये out of India free shipping नाही आहे.
<laughs>
आउट ऑफ इंडिया जे काही शिपिंगचे चार्जेस आहेत ते ॲट ॲक्च्युअल आहेत. आमचे टायअप्स आहेत कुरिअरवाल्यांशी आउट ऑफ इंडियासाठी, तो त्याप्रमाणे तुम्हाला चार्जेस ते कळतील की किती किलो पार्सल होतं आहे.
हं. हं.
जसं आपण लेडीजचे बघितले कुर्तीज, तसं आपण जेंट्सकडे पण वळू शकतो.
हं. हं.
जेंट्ससाठी पण खूप छान. आता मी तुला तो दाखवला त्यालाच एक्झॅक्ट मॅचिंग कुर्ता आहे बघ माझ्याकडे जेंट्सचा.
हं. वॉव!
सो लेडीज जेंट्स म्हणजे कॉम्बो हजबंड वाईफ करू शकतात.
नाईस यार. आणि सेम कलरमध्ये तुला कोणते पण कलर मिळतात तुझ्याकडे?
माझ्याकडे 10 ते 12 कलर्स असतात.
वॉव! नाईस.
कलर चॉईस भरपूर आहे.
हं.
आणि हे jacket पण आहेत ना?
येस, आता मेन्सचे jacket पण बघूयात आपण. मेन्स जॅकेटमध्ये तसं म्हणायला गेलं तर 8 ते 9 प्रकार आहेत.
वा,
त्यातले 2 ते 3 प्रकार आमच्याकडे रेडी स्टॉक असतो आणि बाकीचे सगळे कस्टमाइज होऊ शकतात. म्हणजे एखाद्याला जर स्पेसिफिक साडीवर मॅचिंग 3000.
काय प्राइस आहे ह्याची? हो, पण त्याचा कपडा पण तेवढा क्लास लेवल आहे.
एकदम छान आहे आणि मस्त ब्लेझर फिटिंग याचा लूक आहे. त्याच्यानंतर आपण एक दुसराही बघू शकतो. हे तू नुकतंच बघितलं असेल, अभिजित खांडकेकर सरांनी घातलं होतं, त्यांच्यासाठी बनवलेला हा पॅटर्न आहे आणि याला खूप रिस्पॉन्स आहे.
हे खूप सुंदर करणे होतं. हो, अभिजित खांडकेकरने घातलेले जे jacket होतं ते धनाज पैठणीकडून गेलं होतं आणि ते एवढं व्हायरल झालं jacket नंतर की तिला वेळ नव्हता पुरत.
<chuckles> येस. नाही, एवढ्या ऑर्डर्स आहेत आणि अजूनही म्हणजे कोणाकडे काही लग्न आहेत किंवा बाळाचं बारसं आहे तर आपण पूर्ण थीम करतो.
<chuckles> पण ह्याची काय प्राइस आहे?
3000.
3000.
कुठलेही तू जॅकेट्स बघशील तर 3000च्या वरची प्राइस नाही आहे.
नाईस.
त्याच्यानंतर आपण मघाशी बघितलं होतं की पॅरेटचं ब्लाऊज. तर पॅरेटचं ब्लाऊज करायचं, प्लेन साडी वेअर करायची आणि हसबंडसाठी असं पॅरेटचं jacket घेऊ शकतो.
क्या बात है.
मग हा पण तुमचा कॉम्बो सेट अगदी रिझनेबल रेटमधला होतो. म्हणजे हे jacket 3000चं आहे, ब्लाऊज विथ स्टिचिंग तुम्हाला 1300मध्ये पडतं. साडी तर तुमच्याकडची जी असेल ती तुम्ही त्याच्यावर वेअर करू शकता.
नेसू शकता. आणि हे पण 3000.
3000. आणि याच्यामध्ये कस्टमाइजमध्ये तर आम्ही खूप प्रकार करतो.
वाव, कमाल आहेत म्हणजे.
म्हणजे तू jacket बघशील तर आत्ता सगळ्यात जास्त व्हरायटी जॅकेटमध्ये, मेन्समध्ये पैठणीमधली सगळ्यात जास्त व्हरायटी फक्त धनाजमध्ये आहे.
धनाजमध्ये आहेत. आणि तुम्हाला जशी हवी आहे ना डिझाईन तशी, जर तुम्हाला यामध्ये सुद्धा कोणती दुसरी डिझाईन हवी असेल किंवा दुसरं काहीतरी पॅटर्न हवा असेल तर तुम्ही तिला दाखवायचा.
येस, सगळे डिझाईन कस्टमाइज होतील.
येस, तर इथे सगळे ड्रेसेस, ब्लाउजेस कस्टमाइज होतात.
त्याच्यानंतर लहान मुलांचे जॅकेट्स आहेत.
वाव, क्यूट आहे ग हा.
<chuckles>
किती वर्षाच्या मुलांपासूनचे आहे तुझ्या?
हा 20 नंबर आहे, म्हणजे जनरली 1 ते 2 वर्षापासून पुढे असे जॅकेट्स आहेत.
वाव. आणि काय प्राइस रेंज आहे लहान मुलांच्या जॅकेटची?
2000 पासून स्टार्ट आहे. आता तू म्हणशील की लहान मुलांची प्राइस एवढी काय, पण हे ब्लेझर फिटिंग jacket आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ती स्टिचिंग कॉस्ट आणि हे सगळं असल्यामुळे तुम्हाला कॉस्टिंग वाईज ते हाय जातं. पण याला 2 इंच मार्जिन असतं, 1.5 ते 2 वर्ष बाळ वापरू शकतं.
1.5 ते 2 वर्ष ना? वाव.
त्याच्यानंतर सेम तसाच लहान मुलांसाठी कुर्ता आहे.
कुर्ता पण आहे.
अगदी 0 to 1 पासून 10 इयर्सपर्यंत रेडी असतात. त्याच्या पुढचे कस्टमाइज होतील मेजरमेंटनुसार.
म्हणजे जर आता हा कुर्ता आणि ते jacket घ्यायचं असेल तर काही तू ऑफर देतेस?
कुर्ता लहान मुलांची कॉस्ट तर कमीच आहे कुर्त्याची.
ओके, त्याची काय प्राइस आहे?
आणि jacket तो साधारण 800, 900, 1000 अशी लहान मुलांचे. आणि जेंट्सचा जो आहे तो 1350 आहे आणि 3000चं jacket आहे, त्यांना त्याच्यामध्ये शिपिंग फ्री होतं.
क्या बात आहे. म्हणजे सगळे प्रोडक्ट खूप
अगदी म्हणजे 5000 मध्ये मी तसं म्हणायला गेलं तर याच्या खाली सलवार हवी असेल कुर्त्याच्या खाली तर 2000ला फुल सेट सलवार कुर्ता, 3000चं jacket, 5000 मध्ये जेंट्सचं पूर्ण अटार तयार होतं.
च्या आतच आहे. क्या बात आहे.
आणि आपण इथे बघूयात आता मागे मला इथे मस्त खूप गोड आहे.
येस, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे छोट्या मुलींचे फ्रॉक्स.
किती क्यूट आहेत आणि हे ना.
येस, आणि हे अगदी तू बघशील तर तान्ह्या बाळापासून आहे, 0 to 3 मंथ पासून आहे, 14 नंबर पासूनचा आहे.
हं. काय प्राईस आहे ह्याची?
अगदी म्हणजे 900 पासून स्टार्ट आहेत, 1700, 2000, 2200 पर्यंत आहेत.
क्या बात है! हं.
जशी जशी हाईट वाढते त्याच्याप्रमाणे चेंजेस होतात.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या फ्रॉकचं वैशिष्ट्य आहे, तो बाळाला कुठेही टोचत नाही. त्याचा पूर्ण स्टडी करून बनवलेला फ्रॉक आहे.
हो गं. हो.
जनरली मार्केटमधनं आपण कपडे घेतो तर लहान मुलांना टोचतात, त्यांना रॅश येते, तर हे अजिबात होणार नाही.
ते मुलांना टोचतात. आणि त्यांची पण चिडचिड होते पण नंतर.
तर हे अजिबात तसं होणार नाही.
इरिटेट होतात.
सेकंड थिंग, चेनला लॉक आहे, इथे पूर्ण लॉक होते चेन, त्यामुळे ते खाली घसरणं वगैरे हे प्रकार होत नाहीत.
हं. वॉव! आणि किती सुंदर कलर आहेत.
येस, भरपूर कलर, भरपूर स्टॉक.
ब्लॅक कलर पण आहे ना तुझ्याकडे? मुलींची.
ब्लॅक नाही आहे, तामसुली आहे. ब्लॅक कलर आपल्याकडे संक्रांतीला असतो. हा पण किती गोड आहे बघ कलर.
वॉव! किती क्यूट कलर आहे. हा किती वर्षाच्या मुलीचा आहे? 2?
हा 18 नंबर आहे, हा 0 to 1 year आहे.
हं.
माझे फ्रॉक ना मोठे थोडेसे असतात, कारण माझं असं डोक्यामध्ये कन्सेप्ट आहे की जेव्हा तुम्ही तेवढे पैसे देता तेव्हा तुम्हाला 1 ते 1.5 वर्ष बाळाला वापरता आला पाहिजे, कारण हे रोज वापरण्याची गोष्ट नाही आहे, आपण फक्त फंक्शनला वापरतो.
हं. हं. नाहीये, बरोबर.
त्यामुळे आतमध्ये पण आपण 2 इंच मार्जिन दिलेलं आहे.
हं.
प्लस हा एक फोल्ड पण तुम्हाला उसवता येऊ शकतो अगदीच वेळ आली तर, खालून पण.
क्या बात है! म्हणजे ते इथून जर लहान होत असेल तर तू मोठंही करू शकते.
हां हां, थोडासा मोठा करता येतो.
सुंदर यार, म्हणजे किती छान, किती विचार करून केल्या गेलेल्या गोष्टी आहेत.
खूप प्रत्येक हो.
आणि हे काय आहे?
हे मेन्ससाठी उपरणी आहेत. आत्ता गणपती स्पेशल, माझ्याकडे गणपती स्पेशल पण भरपूर आयटम्स असतात, पण आता मी ते दाखवणार नाही कारण ऑलमोस्ट स्टॉक सोल्ड झाला. अगदी गणपती आलेलेच आहेत.
हं. हं.
पण हे मेन्ससाठीचे उपरणी आहेत, जे कोणालाही गिफ्ट करू शकता.
वॉव! मस्त. काय प्राईस आहे ह्याची?
350.
मस्त आहे. मुळात सगळ्या गोष्टी ना खिशाला परवडणाऱ्या आहेत. उगीच अवाच्या सव्वा नाही आहेत किंमत.
येस, रेट नाही आहे.
कारण की बऱ्याचदा असं होतं की हां, चलो काही पण म्हणजे कधी-कधी बऱ्याच पण धनाज पैठणीमधली ती गोष्ट मला खूप आवडली आहे, की तुम्हाला खिशाला परवडतील अशाच गोष्टी आहेत आणि मुळात क्वालिटी म्हणाल तर 10 ऑन 10 आहे इकडची.
येस, माझं ISO certified business असल्यामुळे तुम्हाला प्रॉपर क्वालिटी चेकिंगच प्रॉडक्ट मिळतं.
हं, हं.
त्याच्यामुळे असं काहीतरी बनवलंय वगैरे असं नाही. प्रत्येक प्रॉडक्ट हे खूप अभ्यास करून स्वतःच्या अनुभवातनं ते डेव्हलप केलेलं आहे.
करून. हं. येस. तर आता आपण ना बऱ्याच गोष्टी बघितलेल्या आहेत इथे, बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर केलेल्या आहेत, जेंट्स, लेडीज. तर मला ना आता थोडंसं किचनकडे वळायचंय. किचन आयटम्स पण आहेत.
किचनकडे वळण्याच्या आधी आपली टोपी राहिली दाखवायची, ती दाखवूया.
हो, ठीक आहे, चालेल.
थांब.
ओके.
पैठणीची छानशी टोपी आणि
<laughs>
असं काही नाही की जेंट्सनीच घालायची, लेडीज पण वेअर करू शकतात फंक्शनला.
व्हायचे तो क्या <laughs> मुलींचा.
आता तर ट्रेंड चालू आहे. खूप छान.
आता मी गणपतीसाठी घेऊनच जाते, कारण मी कोकणातली आहे आणि कोकणात म्हटलं की गणपती आले आणि गणपती म्हटले की प्रत्येकाच्या पुरुषांच्या डोक्यावर टोपी असते, पण आज तिने मला टोपी घातली <laughs> चांगल्या अर्थाने.
<chuckles> हो. <laughs> चांगल्या अर्थाने.
तर मग मला पण आवडले.
<laughs>
कशी दिसते मला कमेंट करून नंतर सांगा की मी टोपी घातल्यावर कशी दिसते.
टोपी आणि त्याच्यावर गॉगल वगैरे लावला तर मस्त एकदम.
<laughs> पण मस्त वाटतंय आणि आजच्या ज्या अटायरवर मला ही टोपी खूपच आवडलेली आहे.
<chuckles>
तू सांग मला.
छान तू पैठणीचा दुपट्टाही वेअर केला आणि पैठणी टोपी.
हो, तो धनाज पैठणीने दिलेला मला दुपट्टा आहे आजचा.
येस. <laughs>
आणि दुपट्ट्यानंतर आपण एक्सप्लोअर करणार आहोत. दुकानात आल्या आल्या मला धनाने हा दुपट्टा दिलेला आहे आणि तो जर मी तुम्हाला दाखवला ना तर काय बोलणार अजून. तर हा धनाने दिलेला दुपट्टा आहे आणि त्यावर ही आता टोपी. तुम्ही आजचा अटायर मला सांगाच कशी दिसते मी. तर धनाने मला टोपी घातल्यानंतर <laughs> तर आता ती मला किचनच्या गोष्टी दाखवणार आहेत थोड्याशा.
येस.
चल.
त्याच्यामध्ये आता आपण एक ट्रे बघूयात. हा 3 कपचा ट्रे आहे आणि अगदी रिझनेबल रेट, म्हणजे फक्त 800 रुपीजमध्ये हा तुम्हाला मिळतो.
वाव.
याच्यामध्ये 2 कप आहे, 6 कप आहे आणि 4 कप आहे. प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी असते. त्याच्यानंतर आपण बघतोय मस्तपैकी पैठणीचे टी कोस्टर्स.
आणि याची काय प्राइस आहे?
1300. 1300 मध्ये 6चा सेट.
Wow, nice.
प्रत्येक डिझाईन.
हा सगळा तुला गोष्टी सुचतात कशा म्हणजे?
मी खरं सांगू का, माझा प्रत्येक अनुभवातनं गोष्टी मला सुचलेल्या आहेत. म्हणजे धनाज पैठणी हे फक्त आधी पर्सेस पुरतं मर्यादित होतं, पण मी असं म्हणजे माझ्या नवऱ्याला नेहमी म्हणायचे की माझी सगळी आवड मी पैठणीमध्ये आणणार आहे. आणि त्या खूप नॅचरली गोष्टी होत गेल्या माझ्याकडनं. जे मला आवडतं ते मी सगळं, जे सुचतं ते सगळं पैठणीमध्ये आणते आणि जे सुचतं ते मी लगेच क्रिएट करते. बेसिकली त्याच्यासाठी मी वेळ नाही घालवत आणि त्याचं लॉट प्रोडक्शन करते. आणि खूप छान असं अनुभवातनं आल्यामुळे ना रिस्पॉन्स पण खूप छान असतो आणि खूप मस्त वाटतं की जेव्हा लोकं कौतुक करतात की तुझे प्रॉडक्ट खूप छान आहे, तू दरवेळेस नवीन काहीतरी करत असते.
करत असते.
आपण जे काही काम करतो त्या कामाला दाद मिळते, ती एक शाबासकीची थाप असते.
मुळात मला ना तिचं खूप कौतुक आहे, कारण की लेडीज आहेत ना, एवढं साता समुद्रा पार जाऊन आपल्या देशाचं नाव पैठणी म्हणजे आपली महाराष्ट्राची शान आपल्या साता समुद्रा पार ती पोहोचवते आणि ते ती अभिमानास्पद कामगिरी करते.
येस. <chuckles> बरोबर. Yes.
त्यासाठी तुला पूर्ण महाराष्ट्राकडून मी thank you म्हणते आणि आमच्या Lokmat सखीकडनं तुला खूप खूप thank you म्हणते.
Thank you. <laughs> Thank you. Yes.
आपण वर जाऊयात आता आणि तिकडचे प्रोडक्ट आपण एक्सप्लोअर करूयात.
Yes. हो. येस.
तर आता आपण वरच्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत. वरती माळी पण आहे आणि माळीवर तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारचे पर्सेसचे किती प्रकार आहेत.
पर्सेस.
त्याचबरोबर इथे दुपट्टा पण आहेत. आपण सगळं बघूयात थोडं थोडं. आणि त्याच व्यतिरिक्त ते गणपती बाप्पाचं पण आहे, पण <laughs> ते आता आपण नको एक्सप्लोअर करूया कारण की हां.
<laughs> येस. आता दुपट्टा तू वेअर केलेला आहेस तसा दुपट्टा, त्याच्यामध्ये भरपूर सारे कलर्स. हे सॉफ्ट सिल्क दुपट्टे आहेत, त्याच्यामुळे हे घरी वॉश करू शकतात. आणि ह्याच्यामध्ये 6 ते 7 प्रकार आहेत, प्रत्येकामध्ये कलर्स.
क्या बात आहे, काय सुंदर आहे.
हे बघ, हा पॅरेटवाला आहे.
दुपट्टा हे 2.25 मीटर साडी पण हा असल्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला कुर्ती हवी तर कुर्ती पण स्टिच करता येते.
वाव, हा पण किती छान आहे.
हा पण एक प्रकार आहे बघ, मस्त गोल्डन.
अरे हा खूपच सुंदर आहे.
कुठलाही प्लेन ड्रेस घ्यायचा आणि त्याच्यावरती हा तुम्ही वेअर कर.
तर ह्या हेवी घालायचा, म्हणजे व्हाईट कलरचा एखादा प्लेन टॉप घातला किंवा रेड कलरचा, तर त्यावर हा काय कमाल दिसेल.
येस येस, खूप छान, एकदम वेगळा लुक. असं हे दुपट्ट्याचंही भरपूर कलेक्शन आपल्याला बघायला मिळतं.
फुल कलेक्शन आहे पाहायला मिळतंय. आणि या व्यतिरिक्त इथे तर पर्सेस आपण बघू शकतो की कित्येक प्रकारच्या पर्सेस आहे. हा क्लच आहे आणि याचबरोबर इथे हा पण एक क्लचच आहे ना, क्लच आहे.
हो, गोल्डन आहे.
ही पण एक काहीतरी वेगळी पर्स दिसते.
स्लिंग बॅग आहे, ही आपण खाली बघितली होती.
Sling bag, wow, sling bag आहे. याचबरोबर इथे तुम्हाला जर हवी असेल तर इथे नथ असलेली पण पर्स आहे आणि स्लिंग बॅग पण आहे ना ही.
सगळ्या ह्याला लॉंग चेन आहे मोस्टली.
स्लिंग आहे. आणि हे काय आहे?
मिरर पैठणीचा.
वाव, मिरर पण आहे पैठणीचा. गिफ्ट म्हणून द्यायला किती सुंदर गोष्टी आहे तुझ्याकडे. बऱ्यापैकी सगळ्या पैठणीच्या आपण हा कलर तर पैठणीचा सगळ्यात हॉट सेलिंगच असतो ना मुळात.
येस, हो, typical Paithani colour.
हा खूप Typical Paithani colour आणि असे क्लचेस पण आहेत. त्याचबरोबर भरपूर अजून इथे काहीतरी वेगळं दिसतंय.
खाली हा, हे ना मेकअप पाऊच, याच्यामध्ये एकात एक तुला 3 सेट बघायला मिळतात.
मेकअप पाउच. वाव, किती मस्त आहे हा. कितीला हा?
हा रॉ सिल्कचा आहे आतला, वरचा तो चिकन आहे आणि त्याच्यावरचा तो सेमी सिल्क आहे. आणि 500ला हे 3 आहेत, 500ला 3.
ओ, 500 रुपयाला का? ओके, ह्यात पैठणीमध्ये नाहीये का हा?
paithani, हा paithani आहे, लेअर 3 लेअर केले त्याच्यामध्ये एक असे.
अच्छा, ओके, वाव, असं काहीतरी वेगळं दिसलं.
हा,
याचबरोबर असे आपण लग्नाला गिफ्ट देण्यासाठी पण खूप छान आहेत हं.
मस्त क्लचेस आहेत.
हे कितीला आहे?
600, 700, हा 700चा आहे.
ओके, मस्त. आणि याचबरोबर
हे बघ, हे कुठल्याही प्लेन ड्रेसवरती जाईल किंवा वेस्टर्न वेअरवर जाईल, पैठणीवरती जाईल, जरीच्या साडीवर जाईल,
असा, हो, तुझ्याकडचे क्लचेस ना, क्लच आहेत ना हे, ते सगळे सगळे क्लच कुठच्याही अटायरवर तुम्ही घेऊ शकता.
सगळ्यावरती.
मुळात तुम्हाला कॅरी करता आलं पाहिजे. म्हणजे जर तुम्ही एखादं वेस्टर्न आउटफिट घातलंय तर तुम्ही हे असे क्लच घेऊन गेलात तर मी तुम्हाला 100% गॅरंटी देते तुमच्याकडे सगळे बघत राहतील आणि एवढं छान ते उठून दिसेल ना, क्लास दिसेल एकदम.
येस,
त्याचबरोबर इकडे पण हे पण क्लच मला वाटतं आपण
हे पण क्लचेस आहेत, प्रत्येक पीस वेगळा आहे. ह्याचं नाव आहे आणि आमच्याकडे प्रत्येक पॅटर्नचं बारसं झालेलं आहे, प्रत्येकाला नाव आहेत. आता तू हातात घेतला तो आहे श्रिया क्लच.
श्रिया का? श्रिया क्लच?
श्रिया ऍक्च्युली <laughs> असं जे सुचतं ते नाव आम्ही ठेवतो. आता याला सोनपरी ठेवलंय, हे क्लायंटनी ठेवलंय सोनपरी नाव.
अच्छा, हो का? हो का?
कस्टमर पण नावं ठेवतात पॅटर्न्सला आणि मग ते आम्ही अनाऊन्स करतो की ह्या पॅटर्नचं नाव हे आहे.
हो. अच्छा, वाव. आपण हे बघू शकतो की आतमध्ये पण तुमचा मोबाईल फोन, कॅश सगळं व्यवस्थित राहू शकतं. त्याला स्लिंग बॅग म्हणून पण वापरू शकतो. इथे चेन दिलेली आहे आत आणि ह्याला हे
हा, याला लॉंग चेन पण लावता येतात.
लावू शकतो.
श्रिया हे पॅटर्न, हा मला पॅटर्न सुचलेला आहे आणि माझं दुसरं नाव श्रिया आहे म्हणून आम्ही श्रिया पॅटर्न ठेवलं आहे.
ओ <chuckles> तरच धनाचं आपल्याला दुसरं नाव पण कळालेलं आहे आज एक्सक्लुझिव्ह.
<laughs> येस.
<laughs> तर असं बऱ्याच गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. ओढणीचे भरपूर प्रकार आहेत. हा जो दुपट्टा मी घेतलेला आहे तो सुद्धा धनाने दिलेला आहे. आणि भरपूर म्हणजे ओढणीचे किती प्रकार आहेत तुझ्याकडे? दुपट्टा
6 ते 7 प्रकार आणि त्याच्यामध्ये सगळे कलर चॉईस.
कलर आहेत का? आणि वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे आहेत.
येस.
त्याचबरोबर पर्सेसचे तर प्रकार तुम्ही बघूच शकतात म्हणजे किती आहेत इथे. आणि हे सगळे खाली आहेत ना ते सगळे दुपट्टा आहेत सगळे.
येस. सगळे दुपट्टा.
तर सगळे दुपट्टा आहेत, एवढे सगळे प्रकार दुपट्ट्याचे आहेत. तर आज तुम्ही बघून भारावून गेला असाल ना, जशी मी गेली आहे भारावून पैठणीचं, कारण की मी खूप shopping करणार आहे. आता माझा हा व्हिडिओ संपल्यानंतर मी स्वतः शॉपिंगला जाते इथेच. तर आज आपण धनाज पैठणीमध्ये आपण सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत पैठणीपासून बनवलेल्या. Thank you धना की तू मला एवढं सुंदर सगळं छान छान गोष्टी दाखवलेल्या आहेस, एक्सप्लोअर केलेल्या आहेस आणि खरंच खूप मस्त आहेत.
येस.
आणि प्राईसच्या बाबतीत तर तुझ्याकडे 10 on 10 आहे आणि क्वालिटी तर 10 on 10 आहेच. खूप छान काम करतेस, अशीच अभिमान आम्हाला देत जा आणि आमच्या महाराष्ट्रात तुझी पैठणी पूर्ण जगभरात पसरू दे, ह्याच तुला शुभेच्छा आणि thank you so much आज मला वेळ दिला.
Thank you. नक्कीच. आणि thanks टू you की आपलं टायमिंग मॅच होऊन तू आलीस त्या टाईमला Pune मध्ये. मला त्याचं खूप कौतुक वाटलं आणि माझी आणि तुझी छान फ्रेंडशिप जमलेली आहे.
<laughs> येस.
खूप मस्त वाटलं. तुझी आणि माझी पहिलीच भेट झाली, पण आपलं छान एकदा दोनदा बोलणं झालं, त्याच्यावरनं आपलं एक मस्त छान फ्रेंडशिप जमलेली आहे.
येस.
आणि छान असं लोकमत सखीला फॉलो करा, धनाज पैठणी पर्स हाऊसला फॉलो करा आणि मस्तपैकी नवीन नवीन रील्स आमचे अजून येणार आहेत, तेही बघत राहा.
येस.
धन्यवाद.
तर आता आपणच बोलूया दोघींनी. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा,
प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Thank you so much.